इन्सुलिनचं जे आपण मगाशी बोलत होतो त्याचे काय असतात, म्हणजे ते वाढतंय, ते कमी होतंय का ते जनरेटच होत नाहीये?
टाईप 2 डायबिटीसमध्ये इन्शुलिन तयार होतं, परंतु इन्शुलिनला रेजिस्टन्स तयार होतो. म्हणजे जे इन्शुलिन आहे ते चांगल्या प्रमाणात तयार होतं, परंतु जी आपली फूड हॅबिट्स आहे, कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण जास्त जातं, व्यायामाचा अभाव असतो, स्ट्रेस असतो, त्यामुळे काय होतं, आपल्या बॉडीमध्ये इन्शुलिन रेजिस्टन्स होतो. म्हणजे इन्शुलिन थोडक्यात आपल्या इन्शुलिनचं काय काम असतं, जी शुगर आहे ती शुगरची एनर्जीमध्ये कन्वर्ट करणं. पण जर जास्तीची शुगर झाली तर जास्तीची शुगर जी आपली बॉडी आहे ते इन्शुलिनच्या मार्फत आपल्या मसल्समध्ये, आपल्या लिव्हरमध्ये ती स्टोअर करून ठेवते. परंतु ते स्टोअर करून ठेवला पण एक लिमिट असतं. ते स्टोअरचं लिमिट संपलं की त्याला म्हणायचं इन्सुलिन रेजिस्टन्स डेव्हलप झाला. मग सुरुवातीच्या काळात इन्सुलिन रेजिस्टन्स कसा आपण ओळखू शकतो, तर बऱ्याचशा लोक जे आहेत थोडंसं ओबेज असतात, वजन जास्त असतं, त्यांच्या मानेला अशा थोडेसे छोटे छोटे गाठी येतात, त्याला मग इन्शुलन्स रेजिस्टन्स तयार होतो. तो इन्शुलन्स रेजिस्टन्स तयार झाला की इन्शुलिन तयार होते, तुम्ही जर रक्तातली त्याचं इन्शुलिन मोजलं तर भरपूर भरेल, म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त भरेल, कारण ते प्रोडक्शन जास्त करते, परंतु त्याचा इफेक्ट होत नाही, म्हणून ते रक्तामध्ये वाढत जातं आणि शुगर पण वाढत जाते.